व्यवहारून माणसं येते ती. छोटासा गाडा असतो, 1 लाख रुपये घातल्यास दुप्पट निघतं या, 1000-500 रुपये रोज घेऊन जाते. आणि तिसरी पाच चौथी पाच शाळेतल्या माणसाला कोण रोजगार दिला असता? कोण पुण्याला आणि मुंबईला जायचं? मी इथं बसून कमवतो.
मित्रांनो, व्यवसायाच्या शोधामध्ये बऱ्याच ठिकाणी आपण जात असतो आणि उद्योगाची यशोगाथा आपण अनेक लोकांपर्यंत घेऊन येत असतो, जेणेकरून महाराष्ट्रातील तरुण असतील, बेरोजगार असतील, त्यांना उद्योगाची आयडिया आली पाहिजे आणि त्यांनी उद्योगाच्या माध्यमातून आपलं स्वतःचं कर्तृत्व तयार केलं पाहिजे, दोन पैसे उद्योगाच्या माध्यमातून मिळवले पाहिजे. आज आपण ज्या ठिकाणी आलो आहोत हे सोलापूर जिल्हा, तालुका करमाळा, पोपळे या गावी आलो आहोत. विकास सुरवसे यांनी गेली 4 ते 5 वर्षापासून या ठिकाणी एक व्यवसाय उभा केलेला आहे, ज्याची चर्चा करमाळा असेल, सोलापूर असेल किंवा इतर परिसरात त्यांची आज चर्चा आहे. व्यवसाय जर विचारला आपण या ठिकाणी तर आता आपण पाहत आहोत की या ठिकाणी पॅकिंग चालू आहे, म्हणजे याला सोलापुरी चिवडा म्हटलं जातं. या ठिकाणी त्यांनी 5 ते 6 असे प्रोडक्ट तयार केले आहेत की आज हॉटेल असतील, बार असतील, रेस्टॉरंट्स असतील, किराणा दुकान असतील, मॉल असतील, अशा बऱ्याच ठिकाणी त्यांचा प्रोडक्ट जात आहे. तर कशा पद्धतीत हा व्यवसाय केला पाहिजे, गुंतवणूक किती लागते, या त्याच्यानंतर त्याच्यामध्ये किती प्रॉफिट मिळतंय, आपण पाहू शकतो. आणि विकास सरांसोबत आपण आता चर्चा करणार आहोत. तर चला मग करूया सुरुवात, काय आहे आणि कशा पद्धतीत त्यांचा हा व्यवसाय चालतो.
विकास दशरथ सुरवसे, राहणार पोपळस, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर.
बरं, आता किती वर्षापासून हा आपण व्यवसाय करत आहात आणि कशा पद्धतीत या व्यवसायामध्ये सर आपण आला?
हे आम्ही एक वेळेस काय झालं माहिती का, मी जोडीदारासंग बारमध्ये 10 रुपये गेलो, म्हणजे तो 10 रुपये होता, मी त्याच्या संग गेलो. मग गेल्यानंतर तिथं त्यांनी स्नॅक्स खायसाठी मागवलं. स्नॅक्स मागवले तर लईच थोडं आलं स्नॅक्स. स्नॅक्स थोडं आलं म्हणजे कितीला आहे? तर म्हणजे 10 रुपयाला. आणि म्हणजे 2 रुपयाचा माल सुद्धा नसेल, 10 रुपयाचं कसं काय? म्हणलं, आपण हे केलं पाहिजे. मग मी त्याच्यावर 2-3 दिवस महिना विचार केला आणि मग मी स्नॅक्समध्ये आलो. म्हणलं स्नॅक्सच तयार करायचं आणि दुसऱ्यासारखं थोडं नाही टाकायचं, जरा माल जास्त लोकांना खायला घालायचा आणि चांगला घालायचा, घरी तयार केला घालायचा, कोणाचा पॅकिंग केला, कोणाचा कुठला बाहेरचा घ्यायचा नाही, काय नाही, आपण स्वतः तयार करायचा, स्वतः पॅकिंग करायचा, स्वतः विकायचा.
सर, तुम्ही जसं सांगितलं आता व्यवसायात कसा आला तुम्ही, परंतु आता किती प्रकारचे प्रोडक्ट आपण तयार करतात, कुठल्या कुठल्या पद्धतीत करतात त्याबद्दल सांगा सर.
नाही, आपल्याकडे 20-25 प्रकारचे आयटम आहेत, सगळे तयार केलेले आपण स्वतः तयार करतो, स्वतः पॅकिंग करतो, स्वतः विकतो. त्यातमध्ये खारा शेंगदाणा आहे, मसाला शेंगदाणा आहे, वाटाणा आहे, फुटाणा आहे, हरभरा आहे, लसूण शेव आहे, चकली आहे, बॉबी आहे, नाचणी पापड आहे, मसाला डाळ आहे, मका चिवडा आहे, लायलन चिवडा आहे, तिखट बटाटा चिवडा आहे, म्हणजे असे अनेक आहेत, अनेक अनेक प्रोडक्ट आहेत भरपूर.
बर आता सर, तुम्ही जसं मला सांगितलं आता की हॉटेलमध्ये गेला, ते किस्सा घडला आणि तुम्ही या व्यवसायात आलात.
परंतु आता तुम्ही एक सर एक शेतकरी कुटुंबातले आणि व्यवसाय करणं तसं ग्रामीण भागात अवघड असते. आता ज्या ठिकाणी तुम्ही हा सेटअप तयार केलाय हा ग्रामीण भाग आहे, म्हणजे आता 20-25 प्रोडक्ट आणि त्याच्या सगळ्या रेसिपी, त्यानंतर ते तयार करणं हे कसं शक्य झालं म्हणजे आपल्याला?
तयार करायचं म्हणलं तर कसं झालं माहिती का, थोडं आपल्याला माहिती बी नव्हतं जनरली.
हम्म हम्म
थोडा यूट्यूबचा आधार घेतला आणि थोडं वाटाडे प्रशिक्षणने थोडं आपल्याला सहकार्य केलेलं आहे, त्यातनं आपण ही तयार केलेले सगळे.
हम्म हम्म हम्म. बर, सुरुवात कशी झाली, म्हणजे किती प्रॉडक्ट पासून आपण सुरुवात केली?
3 प्रोडक्टपासून सुरुवात केली आपण.
हम्म.
खरा शेंगदाणा, फुटाणा आणि हरभरा, आपले 3च आयटम होते पहिल्या टाइम.
सुरुवातीला आपण 3 केले,
सुरुवातीला 3च होते, परत वाढत वाढत गेले.
आता 20-25 प्रोडक्ट पर्यंत गेला.
20-25 प्रोडक्ट आहेत आपल्याकडे आता.
तर सर ज्या पद्धतीत सांगितलं आपण की व्यवसाय कसा सुरुवात झाला, किती प्रोडक्ट आता आपण तयार करत आहात आणि व्यवसायात कसा आलात, परंतु मला तुम्हाला विचारायला आवडेल सर की सुरुवातीला आपण प्रोडक्ट तयार केल्यानंतर मार्केटमध्ये तो कसा विकला, म्हणजे काय आपण प्रयत्न केला, कशा पद्धतीत विकला मार्केटमध्ये तो आपण?
हे लय महत्वाचा प्रश्न विचारला तुम्ही. अक्षरशः पहिल्या महिन्यात माझ्या गाडीचं पेट्रोल निघालं ना, पण मी धीर सोडला नाही. जिद्द होती मला काय ते करून दाखवायची. मग मी आज तुम्हाला सांगतो, मार्केटमध्ये तुम्हाला सांगतो, हॉटेल असेल, मॉल असेल, किराणा दुकान असेल, पानटपरी असेल, तुम्हाला सांगतो मोठे मोठे रेस्टॉरंट असतात, त्यातमध्ये मी आज माल सप्लाय करतो. इतर जाऊ द्या रेस्टॉरंट, इतर बाहेरनं सुद्धा मला किलो, अर्धा किलो, 2 किलो, 5 किलो खाण्यासाठी लोक आवर्जून मागून घेतात. मी त्यांना कुरिअरद्वारे हे करून पाठवून देतो.
बर, सुरुवातीला सर जेव्हा व्यवसाय सुरू केला तर आपण म्हणजे आपल्याला पैसे नव्हते आपल्याकडे किंवा कशा पद्धतीने सुरू झाला, मग पैसे एक रुपया नव्हते?
पैसे तर नव्हतेच आपल्याकडे. आपल्याला एका गावातल्या मित्रांनी तुम्हाला सहकार्य केले. 5,000 रुपये महिना बिनावेजी पैसे दिले. 5,000 रुपये महिन्याला मी त्याला देऊन टाकले पैसे. ती नितीन शिंदे म्हणून आपल्या गावातलाच माणूस आहे, त्यांनी आपल्याला सहकार्य केले. भांडवल
त्यांनी 5,000 रुपये दिले, हा व्यवसाय सुरू झाला. म्हणजे सुरुवातीला 5,000 तुम्ही कसं केलं,
नाही नाही, 1 लाख रुपयात व्यवसाय चालू केला आपण. 1 लाख रुपये दिले, ते 5,000 रुपये महिन्याला मुद्दलच द्यायचे. जसं व्यवसाय चालन तसं दिले त्याला, देऊन टाकले.
त्यांचे ते देऊन टाकायचे. मग सुरुवातीला काय काय खरेदी केलं आपण व्यवसाय सुरू करण्यासाठी?
पहिल्या टाटला आपण सगळं रॉ मटेरियल शेंगदाणे तयार घेतले व हरभरे घेतले आणि 3च आयटम चालू होते. त्या 3 आयटमवरच आपण सगळं चालू करून मग पुन्हा आज इथपर्यंत पोहोचलो.
जसं आता आपण तुमच्याकडे खारा शेंगदाणे तयार करण्यासाठी एक मशीन आहे, मग जेव्हा आपल्याकडे इन्व्हेस्टमेंट कमी होती तेव्हा ती तर मशीन नसेल, मग सुरुवातीला खारे शेंगदाणे कशी तयार केली आपण?
आपण मॅन्युअली हाताने तयार केली. त्या टायमाला आपण हाताने आपण कढईमध्ये मीठ टाकून त्यात भाजून आपण मॅन्युअली तयार करून आपण त्यातनं पुढे येऊन पुन्हा मशीन घेतली.
बर, मग मशीन आता जेव्हा तुम्ही मॅन्युअली तयार केले मग मशीनकडे कसं आलात आपण की आता मशीन घेतली पाहिजे?
जरा ऑर्डर वाढली, क्वांटिटीत माल जायला लागला, मग पुन्हा मशीनचा विचार केला आणि मग मशीन घेतली.
म्हणजे जसं जसं आपली बाजारामध्ये किंवा बाजारपेठेत म्हणजे जशी आपल्या या व्यवसायाला मागणी यायला लागली, आपल्या प्रोडक्टला मागणी यायला लागली, मग आपण मशीनकडे गेलात.
मशीनकडे
बर, आता जर विचार केला मार्केटचा एकंदरीत तर आपलं जे 20-25 आपण या ठिकाणी प्रोडक्ट तयार करत आहात, आता कितीपर्यंत दिवसाचा गल्ला आहे सर आपला?
तसा जर विचार करायला गेला तर गल्ला बरा होतो, 10-1 हजार रुपये मार्केट होतं आपलं रोजचं रोज.
10,000 रुपयाचा. तर प्रेक्षकांनो, या ठिकाणी सांगायचा मुद्दा असा आहे की व्यवसाय करत असताना आपण अनेक प्रकारचा विचार करतो. व्यवसाय सुरू करायचा असेल तर त्याला गुंतवणूक पाहिजे किंवा मार्केटमध्ये तो प्रोडक्ट कसा विकला पाहिजे, आपण गुंतवणूक केलेली निघन का, असे असंख्य प्रश्न आपल्या तरुण वर्गासमोर आज उभे आहेत. कारण परिस्थिती पण तशी आहे. परंतु विकास सरांनी गेली 4 ते 5 वर्षापासून हा व्यवसाय यशस्वीरित्या चालत आहेत. कुठल्याही प्रकारचा विचार केला नाही. आज तुम्ही बघू शकता की रात्रीचे ठीक 12 वाजलेले आहेत, आता या ठिकाणी पॅकिंग चालू आहे. एखादा व्यवसाय जर तुम्हाला करायचा असेल तर तो तुम्ही तात्काळ त्यामध्ये उतरणं गरजेचं आहे. कारण व्यवसाय ही जी संकल्पना आहे ती स्वतः केल्याशिवाय अस्तित्वात येत नाही आणि पैसा तयार होत नाही. सरांसोबत आपण आता पुढे हळूहळू जाऊयात. सर, ज्या पद्धतीत आपण सांगितलं की 20-25 प्रोडक्ट तयार करतात, आता तुम्ही व्यवसायात आलात, टप्प्याटप्प्याने ह्या गोष्टी वाढत गेल्या, कसं म्हणजे आता शक्य झालं की आता तुमच्याकडं मनुष्यबळ संख्या कमी आहे, कशा पद्धतीत वाढला आहे सगळ्या गोष्टी?
हे लय महत्वाचा प्रश्न आहे बघा, माझ्या मनातला तुम्ही विचारला. कसं आहे, आमच्या इथल्या घरच्यांचे सगळे सहकार्य, आमचा मुलगा असेल, मुलगी बाहेर शाळेला असते, मुलगा इथे शाळेला असतो, येऊन जाऊन करतो, आमची मंडळी असेल, तुम्हाला सांगतो सगळ्यांनी सहकार्य करतो. मी जरी काय गेलो, माल तयार केला असतो, सगळा पॅकिंग करून ठेवला जातो. जे माल तयार करायचा आहे ते मी आल्यानंतर 4 वाजता तयार करतो, मार्केटिंग करून आल्यानंतर. आमच्या घरच्यांचं सगळे सहकार्य, आमच्यात कामगार एकही सध्या नाही, आम्ही घरच्या घरी काम चालू आहे. पण आता सध्या कामगाराची आम्हाला गरज आहे, आम्ही कामगार शोधतोय आणि आम्ही लावणार आहे आता 2 तरी.
एखादा तरुण युवक आहे, नवीन व्यवसायात येऊ इच्छितोय. आता ज्या पद्धतीत सर बाहेर बेरोजगारी आहे किंवा कमी पैशामध्ये जास्तीचं काम आज बऱ्याच तरुणांकडून करून घेतलं जाते, व्यवसाय ज्याची यांची येण्याची इच्छा आहे तर किती रुपयापासून हा व्यवसाय सुरू केला पाहिजे, गुंतवणूक किती लागते सर हा व्यवसाय सुरू करण्यासाठी?
काय नाही, 5,000पासून म्हणत तरी हा व्यवसाय चालू होतो, 10,000 जर गुंतवले तरी व्यवसाय चालू होतो. आणि कुणी जर माल घेऊन माझ्याकडनं जर व्यवसाय करू शकत असलं तर मी त्याला माल सुद्धा देऊ शकतो. सगळा पॅकिंग केला आयता माल, त्याला वेगळं मार्जिन दिलं जाईल, त्याने माल न्यायचा विकायचा, त्याच्यावर त्याने नफा कमवायचा आणि माल विकत राहायचा. त्याला सुद्धा चांगला म्हणजे त्याला जर 500 रुपये कुठे मिळत असेल तर 1000 तर कुठे गेलेलं नाही त्याचं रोज.
सर, या उद्योगाचा जर विचार केला एकंदरीत तर आता 20-25 प्रोडक्ट तुम्ही तयार करत आहात, तर मला उद्योगाच्या दृष्टिकोनातून विचारायचं तुम्हाला की आपल्याला काय काय यंत्रसामग्री लागेल?
आता सर मशीनबद्दल जर सांगायचं म्हणलं काय काय लागेल तर आपल्याला पहिला एक रोस्टर पाहिजे, मग आपण शेंगदाणे टाकी ती बघितलेलं तुम्हाला ती बी बघायला मिळेल. दुसरं आपल्याला चुलीवरचा फ्रायर आहे आपल्याकडे तळण्यासाठी काहीतरी, त्यासाठी एक फ्रायर नसला तर थोड्या छोट्या मोठ्या कढईमध्ये सुद्धा व्यवसाय माणूस चालू करू शकतो. सगळं झालं, माल तर तयार झाला, पॅकिंगसाठी मशीन पाहिजे, तर ही मशीन आहे, ऑटोमॅटिक वजन करते, ऑटोमॅटिक पुढे कट होती, ऑटोमॅटिक सगळं किती झालंय काउंट बी करतं या, किती ग्रॅम टाकतंय ती बी सांगता या सगळं. आणि दुसरं वैशिष्ट्य म्हणजे मशीनचं काय आहे पॅकिंगच्या, ह्या पुडीमध्ये एअर राहतो, एअर या एअर राहिल्यामुळं आतला आतला प्रोडक्ट खराब होत नाही, जास्त दिवस चालतो असं आहे. आणि ह्याला काय कुठला कॉम्प्रेसर वेगळा काय काय जोडलेलं नाही, हे ऑटोमॅटिकच एअर भरला जातो यात आणि ऑटोमॅटिकच पॅकिंग होत, त्यामुळे माल खराब होत नाही. तर एअर आहे, एअर एअर.
आता किती प्रकारची पॅकिंग याच्यावर होती सर या मशीनवर?
जेवढा माल सगळा आपलं 20-25 जे आयटम तयार होते ते तेवढं सगळं माल ह्याच्यावरच पॅकिंग होतं. आता काय काय आयटम असेल, चकली पॅकिंग होत नाही ह्याच्यावर, तर आम्ही चकलीसाठी ही वरचं आहे ती बगलाला करतो आणि आम्ही हा मॅन्युअली हाताने टाकून तिथनं आम्ही चकली पॅकिंग करतो. सेन्सर दिला आहे, सेन्सरने आम्ही दाबलं की बरोबर पुढे खाली येऊन पॅकिंग होती.
बस किती किलोपर्यंत पॅकिंग होते त्याच्यामध्ये?
त्याच्यात 1 ग्रॅम ते 100 ग्रॅम मध्ये पॅकिंग होत यातनं,
100 ग्रॅमच्या वर चालणार नाही आपल्याला, 100 ग्रॅमच्या आत पॅकिंग होती.
चालत नाही. 100 ग्रॅमच्या आतमध्ये पॅकिंग, छोट्या छोट्या पुड्या पॅकिंग करू शकतो आपण.
छोट्या छोट्या पुड्या पॅक करू शकतो आपण. बरं, आता ह्या तुम्ही छोट्या छोट्या पुड्या तयार केल्यात आणि त्याच्यानंतर एका मोठ्या बॅगमध्ये आपण तयार करतात किंवा टाकतात आता, मग त्याचं काय प्रावधान आहे?
आता ही पॅकिंग झाल्याला मला ती दुसरी मशीन आहे पाठीमाग तुमची लावलेली आहे. आता तुम्हाला परत पॅकिंग करताना ही झाल्यावर धावतो त्या मशीनला तो माल सगळा पॅकिंग होतो, ती बी एअर मध्ये पॅक होतो. असा पावसात जरी रात्रभर जरी मालच्या पुढा टाकला तर त्यात टिपकाभर पाणी जाणार नाही की आतला माल साधारणार नाही, असा माल एक नंबर राहतो.
मग तुम्ही या छोट्या छोट्या पुड्या तयार करतात, नंतर एका मोठ्या बॉक्समध्ये पॅक करतात आणि तो बॉक्स एका त्या मशीनने पॅक करतात.
एक एक
याच्या पाठीमागचा काय उद्देश आहे? मग छोट्या छोट्या पुड्या एका मोठ्या बॉक्समध्ये कशामुळे करतात असं?
ही छोट्या छोट्या पुढे जे चालले आता चालू आहे आपलं हे करायचं, ती हॉटेल, रेस्टॉरंट, बार यासाठी चाललेलं आहे सगळं. ही पॅकिंग छोटं आहे ती, आणि 1 किलोचं जे करतो आपण ते डायरेक्ट 1 किलो करून आपण त्या मोठ्या मशीनवरच करतोय, बारक्या मशीनवर त्याचा वापरच करत नाही.
म्हणजे 1 किलोच आपण डायरेक्ट मोठ्या मशीनवर करतो.
डायरेक्ट मोठ्या मशीन
आता हे जे तुम्ही मोठ्या मशीनवर जे पॅक करत आहात 1 किलो किंवा 2 किलो ज्या ज्या पद्धतीत किंवा ज्या प्रमाणात करतात, हे कुठं विकलं जातं मग 1 1 2 2 किलो?
2-2 किलो मोठे जे प्रोडक्ट तयार होते, 1-1 किलो मोठे 2 किलोचे हे प्रोडक्ट आपले बाहेर लातूर असू द्या, सोलापूर असू द्या, कोल्हापूर असू द्या, पुणे मुंबई असू द्या, कर्नाटक लांब लांब ऑर्डर जाते त्याच्या. आणि दुसरी एक गोष्ट अशी आहे की काय माणसं 5 किलो 10 किलो सुद्धा माल माझ्याकडनं घेऊ शकते ती, आणि मोठ्या क्वांटिटीत बी घेते ती, त्यांचा ब्रँड लावून स्वतःचं प्रोडक्ट आहे म्हणून ते पुढे सेल करते ती. अशा क्वांटिटी सुद्धा माझा माल जातो, होलसेल पण देतो.
म्हणजे होलसेल पण देता तुम्ही आता. आता मला दराबद्दल सांगा, म्हणजे जे आपण प्रोडक्ट तयार केले त्याचे दर कसे येतात?
म्हणजे जसं कसं आहे, दर क्वांटिटीत घेतला तर दर कमी राहतोय. तुम्ही एक पुडी मागितली तरी 4 रुपयाला बसते तो आपल्याकडे. आता ही जर तुम्ही 100 पुढे घेतली तर अजून कमी बसेल ना. असं म्हणजे जसं जसा माल जास्त क्वांटिटीत घेताल तसा तसा माल त्याचा.
आता ही किती ग्रॅमची पुडी तुम्ही जे मला समोर दाखवा,
ही 20 ग्रॅमची पुडी, 20 ते 25 ग्रॅमची मध्ये पुडी ही आहे साधारण पुडी.
ही किती रुपयाला देताय तुम्ही आता?
आता आपण 4 रुपयाला देतो एक पुडी.
म्हणजे हे 4 रुपयाला कुठे देताय? हॉटेलवरती
हॉटेल, बार, रेस्टॉरंट, किराणा दुकान आहेत मध्ये
4 रुपयाला देताय. आणि जर एखादा होलसेल जर घेत असेल तर तो त्याला किती रुपयाला देणार?
4, त्याला आपण कमी करून देतो ना.
आता तुम्ही जर समोरच्या हॉटेलला मॉलमध्ये 4 रुपयाला देतात, समोर ते किती रुपयाला विकतात?
ती 5 रुपयाला जी हॉटेलमध्ये 10 रुपये विक्री आहे आणि मॉल, किराणा, बाकीचे रेस्टॉरंट ह्यातमध्ये 5 रुपये विक्री आहे. मग 100चे 125 होत्या ते हॉटेलवाले 100चे 250 होत्यात.
असे सगळे प्रोडक्ट आपण असे पॅक करतात छोट्या छोट्या पण, चकली असेल, शेव असेल,
100 असेच सगळे असेच पॅकिंग करतो.
हे सगळे असे 100 ग्रॅम, 40 ग्रॅम, 30 ग्रॅम मध्ये पॅक करून बाहेर विकतात.
हो, जसे जसे काय काय हॉटेलला जास्त मोठी पुडी लागती त्यांना 6 रुपये 8 रुपये असा सुद्धा भाव आहे. तिथं वेगळ्या वेगळ्या पद्धतीने चकना केला जातो, ते वेगळे, जिथं वेगळे वेगळे असे.
आता ही जी मशीन पाहतोय आपण, तुम्ही सगळे प्रोडक्ट या ठिकाणी पॅक करत आहात. या ठिकाणी समजा शेंगदाणा पॅक केला, त्याच्यानंतर शेव पॅक केली, तर ते कसं करणार तुम्ही? कारण आता प्रत्येक प्रोडक्ट वेगवेगळा आहे, तुम्हाला मग त्याच्यामध्ये विशेष काही काळजी घ्यावी लागते का?
विशेष म्हणजे आता एक प्रोडक्ट जर तयार केला, दुसरा प्रोडक्ट टाकायचं म्हणलं तर आपल्याला हे सगळं वरचा होपर आतलं काढून सगळं पुसून काढावं लागतं, जेणेकरून बाबा एक टाइम केला दुसऱ्या फ्लेवर लागू नाही, तेलकटपणा लागू नाही किंवा काय होऊ नाही. सगळं पुसून पुसून मॅन्युअल केलं जातं हाताने, परत बसवलं जातं. आता उपासाचा पदार्थ असताना पहिला आपण चिवडा बनल्यानंतर परत उपासाचा पदार्थ टाकायचं म्हणतात, त्याला आधी सगळं साफ करतो आम्ही, पुसून काढतो आणि मग टाकतो.
तर आता एकंदरीत बाकीची तर चर्चा केलीच आपण, पण आता याच्यामध्ये आणखी एक कच्चा माल आहे. कच्चा माल आपण कुठून खरेदी करतात?
कच्चा
प्रोडक्ट तयार करण्यासाठी आपण कच्चा माल कुठून खरेदी करतात?
आपलं करमाळ्याला होलसेल दुकान आहे, जेऊरला होलसेल दुकान आहे, आपण तिथनं आणतो माल. थोडाच आणतो, जेवढा लागतो तेवढा बनवतो आणि तेवढाच विकतो, तेवढाच विकून हे करतो. आणि राहिला दुसरा आपला डाळीचे आयटम काय बनवतात, चकली असन, शेव असन, डाळीच्या आयटमसाठी आपण डाळच आणतो आणि डाळ आणून आपल्या घरी चक्की चक्की आपलं व्यवस्थित आपलं स्वतः दळून त्याचा आम्ही प्रोडक्ट तयार करतो.
एकंदरीत सर आपण आतापर्यंत जी चर्चा केली, व्यवसाय तुम्ही कसा आलात, गुंतवणुकीबद्दल चर्चा केली, कच्चा मालाबद्दल चर्चा केली, या सर्वांचं एक आउटपुट आहे तो म्हणजे आपलं उत्पन्न. तर मला एक सांगा की या व्यवसायातून आपलं एक वर्षाखेरीस म्हणा किंवा महिन्याखेरीस म्हणा किती रुपयाचं आपण आता उत्पन्न कमावतात?
मी रोज 10,000 रुपये घेऊन येतो, 8-10 हजार रुपये मी रोज घेऊन येतो. मग सगळे पैसे मला मिळतात का? नाहीत मिळत. त्याच्या मागे रॉ मटेरियल आणायचं आहे, शेंगदाणे असते, डाळ असन, काय लायलन घ्यायचं असन, कच्चा माल घ्यायला त्याला पैसे जातात, त्या पिशवीला पैसे जातात. तुम्हाला सांगतो हे वरचा रोल आहे त्या रोलला पैसे जाते, तुम्हाला सांगतो सरपण लागते त्याला, त्याचा पैसे जाते. आमच्या सगळ्यांचा रोजगार आहे. हे सगळं चालवून सगळं हे होऊन मला महिन्यात 30 ते 40-50 हजार रुपये मिळतात सहजरित्या.
सहजरित्या कमवतात.
आणि तिसरी पाच चौथी पाच शाळेतल्या माणसाला कोण रोजगार दिला असता, कोण पुण्याला आणि मुंबईला जायचं, मी इथं बसून कमवतोय.
जी आता महाराष्ट्रातली एक तरुण पिढी आता येते व्यवसायामध्ये, थोडं व्यवसाय करताना थोडा आता विचार करतायत, काय केलं पाहिजे बरं आताच्या तरुण पिढीने?
माणसाला व्यवसाय करायचं म्हणलं का नाही लय वाटतं. ईपी व्यवहार माणसं येते ती, छोटासा गाडा असतो, 1 लाख रुपये घातला दुप्पट निघतं या, 1000-500 रुपये रोज घेऊन जातो.
तर प्रेक्षकांनो, आता या व्हिडिओमध्ये आपण विकास सरांसोबत चर्चा केली की एकंदरीत त्यांनी कशा पद्धतीत हा व्यवसाय सुरू केला आणि आज यशस्वीरित्या त्यांचा हा व्यवसाय ते चालवत आहेत. तर जर का तुम्हाला अशा पद्धतीचा व्यवसाय तुमच्या घरी बसून सुरू करायचा असेल तर स्क्रीनवर विकास सरांचा नंबर दिलेला आहे. तुम्हाला जर अशा प्रकारच्या वस्तू त्यांच्याकडून खरेदी करायच्या असतील, किंवा व्यवसायासंदर्भात अधिक माहिती हवी असतील तर सरांना फोन करा, ते आपल्याला याबद्दल सविस्तर अशी माहिती देतील. तुम्ही पाहू शकतात की सिंपल पद्धतीचा हा व्यवसाय आहे. या ठिकाणी हा चिवडा आहे, या मशीनद्वारे पॅक केला जातो. हॉटेल, रेस्टॉरंट, मॉल असेल तो बाहेर विकला जातो. त्यानंतर अशा या शेंगदाण्याच्या जे छोटे छोटे पॅकेज आहेत तेही बाहेर विकले जातात. त्यांचे 20-25 प्रकारचे प्रोडक्ट आहेत, परंतु आपण याच्यामध्ये कुठलाही एक व्यवसाय करू शकता. जसं की आता शेंगदाणा पॅकिंग व्यवसाय आहे, ते काय करतात, त्या रोस्टिंगच्या मशीनद्वारे शेंगदाणे तयार करतात, या ठिकाणी पॅकिंग करतात. त्यांच्याकडे आणखी एक दुसरं एक मॉडेल उपलब्ध आहे व्यवसायाचं. तुम्ही त्यांच्याकडून खारे शेंगदाणे खरेदी करू शकतात, आपल्या घरी पॅकिंग करून आपल्या एरियातही विकू शकतात. बरोबर आहे सर? देऊ शकतात प्रेक्षकांना?
हा, देऊ शकतो, देऊ शकतो ना.
कशा देऊ शकतात?
असा पॅकिंग केल्या पुढे बी देऊ शकतो. 1 किलो 5 किलो मागितलं तरी देऊ शकतो.
म्हणजे सांगायचं काय की तुम्ही त्यांच्याकडून खारे शेंगदाणे होलसेल दरात खरेदी करू शकतात. अशा प्रकारची एखादी पॅकिंग मशीन करून तुम्ही तुमच्या घरी विकू शकतात किंवा त्यांच्याकडून अशा छोट्या छोट्या पुड्या घेऊन त्याच्यातही मार्जिन कमी कमावून तुम्ही विकू शकतात. तर आता बंद करूयात. आता ठीक रात्रीचे 2 वाजलेले आहेत, म्हणजे रात्रीची आपण ही पूर्ण मुलाखत घेतलेली आहे. आता सरांनाही झोप आलेल्या आहेत, तरी हे 4 वाजेपर्यंत काम चालू राहणार आहे. मित्रांनो, कष्ट यश व्यवसाय उगाच वाढत नाही. तुम्ही बघू शकताय सर्वजण हे कुटुंब आता या व्यवसायात किती कार्यतत्परतेने काम करत आहेत. तर भेटूया अशाच एका नवीन प्रेरणादायी उद्योगासोबत मित्रांनो. तोपर्यंत धन्यवाद.